चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक कशी आहे आणि सध्या काय भाव चालू आहे? गेल्या आठवड्यापेक्षा या आठवड्यात भाव मध्ये काय वाढ झाली?
गेल्या 15 दिवसापासून रब्बी हंगामाला सुरुवात झालेली आहे. त्याच्यामध्ये विठू चना, चापा चना यांची आवक आहे. मागच्या आठवड्यापेक्षा या आठवड्यामध्ये 300-400 रुपये भाव जास्त आहे. मागच्या आठवड्यात विठू 10,100-200 रुपये जात होतो, तो विठू आता 10,500-600 विकला जातोय. तर चापा 6,400 विकला जात होता, तो आता 6700 रुपयापर्यंत विकला जातोय. मक्याची व विठूची मिळून दोघं मिळून 800-900 क्विंटलची आवक आहे. तसेच दादर येणं चालू झालेलं आहे. काल दादर 4,000 रुपये गेलेली होती, आज बी 3700 पासून 4,000 रुपये दादर गेलेली आहे. गहू आलेला होता, ओला मागे दोन एक ट्रॅक्टर ओले होते. आज जो ट्रॅक्टर आला होता तो कोरडा होता, तो 3200 रुपये गेलेला आहे.
सध्या आवक किती आहे हरभऱ्याची?
हरभरा विठू हरभरा येतोय 500-600 क्विंटल आणि चापा येतोय 400-500 क्विंटल.
4-500 म्हणजे जवळपास किती ट्रॅक्टर आपल्या पहिल्या सत्रामध्ये लिलाव होतो?
हो. 35-40 ट्रॅक्टर सकाळच्या सत्रात होतो. दुपारची आवक सध्या कमी आहे, कारण का आगातवाल्यांच्या चणा येत होते, बागायती चणा अजून बाकी आहे.
बरोबर.
हो, कापूसवरचे जो चणा तो बाकी आहे, त्याला वेळ आहे अजून 8-10 दिवस. पण ह्या वर्षी शेतकरी खूप समाधानी आहेत. कोरडांच्या शेतकऱ्यांना खूप फायदा होतो यावर्षी. त्यांना मालाचे उत्पादन चांगलं झालं आहे, भावही चांगला मिळतोय, तर शेतकरी खूप समाधानी आहे.
येणाऱ्या कालावधीमध्ये अजून आवक वाढेल.
आवक वाढली चण्याची तर काही ते 200-300 रुपयाचा फरक पडेल, परंतु ह्या वर्षी चण्याला मॅक्झिमम भाव राहण्याची शक्यता आहे.